Beed citizen live update. गेल्या काही दिवसांपूर्वी शरद पवार गट राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्यासह इतर काही नेत्यांनी सरपंच संतोष देशमुख यांच्यासह महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांची भेट घेतली होती. त्यानंतर आज मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी बीडच्या मस्साजोग इथं जाऊन संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेत त्यांचं सांत्वन केलंय. मनोज जरांगे पाटील हे आज बीड जिल्ह्यातील मस्साजोग दौऱ्यावर आहेत. त्यावेळी त्यांनी मस्साजोगच्या ग्रामस्थांशी देखील संवाद साधला. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळेला लवकर अटक करण्यात यावी यासाठी मस्साजोगचे ग्रामस्थ येत्या 25 तारखेला उपोषण करणार आहेत. तर हा विषय खूप संवेदनशील असल्याचं म्हणत मस्साजोग गावातूनच मनोज जरांगे पाटील यांनी थेट बीड जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांना फोन केला. बीड जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांना फोन करून मनोज जरांगे पाटील यांनी काही मागण्या केल्या. मस्साजोगचे ग्रामस्थ येत्या 25 तारखेला उपोषण करणार असून या संदर्भात निवेदन असलं नसलं तरी त्यांना सहकार्य करण्याची विनंती मनोज जरांगे यांनी केली आहे. तर संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास सुरू असताना सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्याची मागणी करत या प्रकरणातील आरोपींची सीडीआर काढा आणि कृष्णा आंधळेला अटक करा असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय.
ते पोलीस निलंबित व्हायला पाहिजे होते, त्यांना बढती मिळाली. म्हणून आम्हाला शंका येते देशमुख मॅटरमध्ये सुद्धा. त्यांना बढती मिळाली त्या पोलिसांना. आणि 307चे गुन्हे आमच्यावर आहेत, 120 ब सारख्या कलमा आमच्यावर आहेत. तिथं आम्ही काही नाही करू ना. कट रचला पोलिसांनी, कट रचायला सांगितलं सरकारने आणि हल्ला झाला आमच्यावरती प्रचंड मोठा. असला भ्याड हल्ला कधी झाला नव्हता राज्यात, असला न्याय इथं. आणि संतोष भैयाच्या मॅटरमध्ये सुद्धा हीच प्रकार आहे. म्हणजे यांचा नायनाट करायला पाहिजे गुंडगिरीचा. यांना नाही संपवलं त्यांनी, सोडून दिलं, एका एकाला सोडून दिलं. बघा, गाड्या सोडणार, खून झाला, खंडणी मागितली, खंडणीतून खून झालेला आहे. एक गरीब पोराला तिथं गुंडगिरी होत होती म्हणून समजून सांगायला गेलेल्या माणसावर सुद्धा हल्ला होऊन त्याचा मर्डर करण्यात आला. खून करणाऱ्यापेक्षा, खंडणी मागणाऱ्यांपेक्षा सामूहिक कट रचून संघटित गुन्हेगारी करायला लावणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे. आणि न्यायालयासमोर सांगितलं की एक मोठ्या बड्या नेत्याला फोन गेलाय, म्हणजे तोच, दुसरा कोणीच नाही. हे ज्यावेळेस खून करून पळाले, यांना गाड्या कोणी दिल्या ते सह आरोपी नाहीत. त्यांना घरं कोणी दिले ते पण सह आरोपी नाहीत. त्यात जर आमच्यासारख्या गरिबांच्या मराठ्यांचे असते तर आत्ता पुरं घर नेलं असतं यांनी, मध्ये सगळं सांभाळणार, विनाकारण टॉर्चर केलं असतं. आंदोलनात सहकार्य करणाऱ्या लोकांना सुद्धा टॉर्चर करता येईल सरकार. का सहकार्य करता म्हणून? गरीब लोकांनी सहकार्य करायचं नाही आंदोलनाला? तर मग आता खून करणाऱ्याला कोण कोण सहकार्य करतायत हे कसं काय मध्ये नाहीत? पोलीस नाहीत सह आरोपी केलेली याच्यात. कोण डॉक्टर आहे देव, तो बी आणखीन 6 आरोपी नाही. मी आता नवीनच ऐकलंय, लोक कष्ट करून डॉक्टर इकडे असं उंचीवर जातात, ते वरून खाली मुकादम झालतो वरून टोळी सामील व्हायसाठी. एवढं बधीर डोक्याचं असतं का कोणी? लोक गरिबीतून उंचीकडे जातात, ते डॉक्टर झालतं, ते डॉक्टर की सोडून दिले, मुकादम झालं ऊस तोडायचं. यायचं पागल डोक्याचं होत आहे. हे असलं टोळ्या आहे. आणि हे शिक्षण देणार त्यो. आता त्याचं ऑपरेशन का काय झालंय, ते पडलं तिकडं. आता पडलं नाही ते त्याच्यात आहे. हे सरकारला सुद्धा माहीत झालं, हे सुद्धा त्याच्यात. हे आरोप नाही, हे सत्य आहे. फक्त आता सरकार अडचणीत यायला लागले, याच्यात बदनाम व्हायला लागले, म्हणून ते हे लोकांना पकडत नाही, हे सोडून देत आहे सगळ्यांना. ही अंडर ट्रायल केस चालायला पाहिजे कायमची आणि यांना फाशीच व्हायला पाहिजे. पण आता मध्ये काय अशा अशा घटना करायला लागले ती, त्याच्यात थोडस आता डाऊट यायला लागलाय की आरोपी सोडून देतात की काय सगळे. धरायचा तर विषयच वाटत नाही धरतील म्हणून. आणि मुख्यमंत्र्याला जर याच्यात नाव कमवायचं असलं तर किमान त्यांनी उद्यापासून तरी आता तुटून पडलं पाहिजे आणि आदेश द्यायला पाहिजे तपास यंत्रणेला, सोडूच नको बरं एकाला बी. आयला पाठ थापीत ना त्याचे लोक मुख्यमंत्री. चला चॅलेंज आमचं त्यांना, मुख्यमंत्र्याला उद्यापासून आदेश करा तपास यंत्रणेला, एक बी सोडायचा नाही याच्यातला, हाय ते धरून आणा, पाठ थोपतो आम्ही सगळेजण तिकडे येऊ. टोटल लेकरा बाळा सहित सगळं मस्साजोग बी आणि सगळे राज्यातले सगळे लोक येतो आम्ही तिकडे पाठ थोपताय. दे उद्या आदेश, अर्ध जेल भरणं अर्ध. आमच्यासारखे नुसते संघ फोटो दिसले तरी मध्ये टाकी दे, मग त्यांच्या संघ फोटो असणारे मध्ये कसं का टाकीत नाही? यांचे लोक शिवजयंतीला सुद्धा विरोध करायले, फोटो असणारे कार्यकर्ते. काय मला आता गाडीत माहिती मिळाली हो, आधी मला माहिती द्यायला पाहिजे होतं, माहिती देत जायर मला. हा बॉन्डच काढला असता त्यांचा कसला असता. आता मी आहे ना, मला काय नेतेगिरी करायची का इथं? मी फक्त मला ते तळतळ वाटली की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाकडं चांगल्या उद्देशानं आतापर्यंत समाज बघत होता की हे न्यायच देणार, आणि आतापर्यंत तशी वार्ता पण होती. पण ह्या 8-10 दिवसात अशी वार्ता गेली की एक आरोपीला 6 आरोपी करत नाहीत, याचा अर्थ पुन्हा हे गुंडगिरीच वाचवायला लागले काय, वर्चस्व मोडून काढतील गुंडगिरीचं असं प्रत्येकाला वाटत. इथून पुढे आम्हाला वाटावं. या मस्साजोग गावातून आमची मस्साजोग गावकऱ्यांच्या वतीनं त्यांनी जे आंदोलन पुकारले, मी ती विनंती करायला लागतो की तुम्ही ते करू नका. पण त्यांच्याकडे मंत्रिमंडळाचं एकही शिष्टमंडळ नाही, आलं सुद्धा नाही. कारण इथं निवेदनाची अपेक्षा केली जात नाही. जिथं संवेदनशील मॅटर असतं इथं निवेदनाची वाट बघितली जात नसती. एखादा शब्द मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून जर माहीत झाला तर तातडीनं सरकारने त्यांचं घराणं ऐकायचं आणि त्याच्यावर अंमलबजावणी करायची. मान्य नाही, मान्य भरोसा नाही. आता 2 महिने झाले गावकऱ्याचे गेले, त्याच्यात मान्य मान्यतच, हे मान्य ते मान्य करत काहीच नाही. आता अंमलबजावणीच केली पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांना नाव कमवायला चान्स.
सगळे आरोपी मध्ये टाकणे, तपास यंत्रणेला मोकळा हात सोडणे, मग त्यात मंत्री बी असला तरी जाऊन द्या जेलात, इतकी मुभा देणे हे आता गरजेचं आहे. मग सोमनाथ सूर्यवंशीचाही मॅटर असू द्या, याच्यात हे पाऊल मुख्यमंत्र्यांनी उचलणं गरजेचं आहे. आणखीन तरी उपोषणाला त्यांच्या वेळ आहे. मी तर विनंती केलीच त्यांना, पण अंतिम निर्णय आता शेवटी गावकऱ्याचा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.